पुन्हा एकदा Amravati पोलिसांची Amravati शहरातील देहव्यापार अड्ड्यावरती धाड. चार महिलांसह एका ग्राहकाला घेण्यात आले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा Amravati च्या पोलिसांची धडक कार्यवाही. Amravati शहरामध्ये देहव्यापार व्यवसाय प्रकरणाचा पर्दाफाश पुनश्च एकदा दुसऱ्यांदा उजेडात आला आहे. काही दिवसांपूर्वी राजापेठ पोलिसांनी गोपालनगरच्या बाजूला असलेल्या कैलासनगर येथील एका घरावरती धाड टाकून दोन ग्राहक व युवकासह एक दलाल, एक महिला आणि एका युवतीला ताब्यात घेण्यात आले होते. त्यावेळी राजापेठ पोलिसांनी आरोपींविरुद्ध पीटा अंतर्गत कार्यवाही केली होती. आता पुन्हा Amravati शहर गुन्हे शाखेसह महिला पोलीस अधिकाऱ्यांनी रविनगर जवळील आदिवासी वसतिगृहामागील पार्वती नगराच्या बाजूला असलेल्या वल्लभनगर येथे देहव्यापार सुरू असलेल्या ठिकाणी सव्वीस जुलैच्या दुपारी अचानक धाड टाकली. या ठिकाणी एक महिला इतरांना आपल्या घरातील खोली देहव्यापाराकरिता भाड्याने घेऊन पैसे घेऊन भाड्याने देत होती. याची गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी या घराला वेढा घालून नागपूर येथील एक युवती, दर्यापूर येथील एक युवती आणि Amravati शहरातील एका युवतीसह घरमालक महिला तसेच अकोला येथे राहणाऱ्या एका ग्राहकाला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या युवती व महिला आणि एका ग्राहकाला खोलापुरी गेट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.